शुभप्रभात मंडळी. तर आज आहे दिवस चौथा आणि आज आपला रत्नागिरीचा शेवटचा दिवस आहे. तर आज आपण जात आहोत अंघोळीला नदीवर. तर आपण टॉवेल घेतला आहे. तर बघूया आपण नदीवर काय काय मजा करणार आहोत. तर नदीवरनं अंघोळ झाल्यानंतर आपण जाणार आहोत ट्रेनने डायरेक्ट मुंबईला. तर ते आजची ट्रेन आहे तेजस एक्सप्रेस. तर ट्रेनमध्ये काय मिळतं, कसं मिळतं, ट्रेन किती वाजता येते आणि किती वाजता पोहोचते, आपण तेही कव्हर करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण जाऊया नदीवरती अंघोळ करायला. तर हा आहे आपला नदीचा वरचा ब्रिज आणि इकडून उजव्या हाताला बघू शकतो आपण हा नदीकडे जायचा रस्ता. थोडंसं पाणी जास्त वाटतं आहे, थोडं जास्त प्रवाह आहे. तर आपल्यासोबत आहेत एवढी जण.
हे का कोणाला बुडव- बुडवणार आहे? रशी आणली.
तर आपण रशी घेतली आहे, टॉवेल घेतला आहे सेफ्टीसाठी, साबण नाही घेतलेला आहे आपण.
आपण विदाऊट साबणाची आंघोळ करणार आहोत.
येस,
कधीतरी मजा घ्या लोकांनो, विदाऊट साबणानी कशी आंघोळ करायची असते.
ते आता आपण चाललो नदीवरती. सगळे रेडी का? से हाय.
काढ दे रशी काढ.
हाय. पाणी जास्त नाही आहे पण पाण्याला प्रवाह जास्त आहे आणि खूप छान वाटतंय. हे बघा, हे ब्रिज आहे, हा ब्रिज आहे आणि ह्या तिकडून हा प्रवाह थोडं तिकडे खोल आहे इकडे, पण पाण्याला प्रवाह खूपच जास्त. तर नदीवरनं आता आपली अंघोळ झालेली आहे. आपण आता जास्त शूट नाही करू शकणार कारण की पाणी खूप फास्ट आहे. तर आता आपण जाऊया डायरेक्ट ट्रेन पकडायला आपल्या रत्नागिरी स्टेशनला, जी आहे तेजस एक्सप्रेस. तर संध्याकाळचे वाजले साडेसहा, आपली ट्रेन आहे सात वाजताची. तर आपण पोचलो रत्नागिरी स्टेशनला. ट्रेन आहे तेजस एक्सप्रेस. तर एकदम कटुकट चाललो आहे. तर बघूया आपला ट्रेन मिळते का. तर या रत्नागिरी स्टेशन संध्याकाळचं. तर प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरती आपली ट्रेन आहे. तर जवळच आहे, आपण जे धावपळ करायची गरज नाही. आपला आपला सीट नंबर आहे सी फोर. तर बघूया ट्रेनमध्ये काय काय मिळतं, किती वाजता मिळतं आणि आपली ट्रेन किती वाजता निघते आणि किती वाजता आपल्या दादरला पोहोचवते. तर जाऊया आता ट्रेनमध्ये. वेळेच्या पंधरा मिनटं ट्रेन लवकर आलेली आहे आपली तेजस एक्सप्रेस. बघूया आता कितीला निघते.
ट्रेन आली कशी?
तर आता आपण आलो तेजस एक्सप्रेसला. या ट्रेनचा व्लॉग आपण याच्या आधी केला होता आणि ट्रेनच्या खरंच सीट कम्फर्टेबल आहेत, पण सेम इश्यू आहे. हे बघा, इन्फोटेनमेंट सिस्टीम ही कुठे चालत नाही आहे. ही गेल्या वेळी पण चालत नव्हती. ट्रेन दहा ते पंधरा मिनटं लवकर आली. तर लक्षात ठेवा, ट्रेन दहा ते पंधरा लवकर आली आणि निघाली पण वेळेत. तर वाजले आहेत सात एक आणि सात एकला आणि सात एकला ट्रेन निघालेली आहे. म्हणजे ऑन टाईम ट्रेन आहे. ऑन टाईम आल, बिफोर टाईम आली आणि ऑन टाईम निघाली. तर आता बघूया आपल्या ट्रेनमध्ये खायला काय मिळतं आणि पुढे आपली जर्नी कशी होते आणि किती वाजता आपला ट्रेन दादरला पोहोचवते. तर आता आपली व्हेज थाळी आलेली आहे. तर व्हेज थाळीमध्ये बघूया आपल्याला काय काय मिळतं. तर व्हेज थाळीमध्ये आपल्याला भेटले डाळ, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, भात आहे, चार चपात्या आहेत, लोणचं आहे आणि दही आपल्याला दिलं आहे. दही आपलं अ, प्रभातचंच आहे आणि आपल्याला स्वीट डिश आपल्याला मिळालेली आहे. तर कन्सिस्टन्सी बघू शकतो चांगलं आहे, म्हणजे असं पातळ पण नाही आहे आणि एकदम अ, जाडही नाही आहे. तर प्रवासामध्ये खायला हलकं फुलकं जेवण आहे. ह्याच्या आधी पण आपण खूप वेळा ट्राय केलेलं आहे आणि खूप चांगलं असतं जेवण, म्हणजे तामसिक नसतं आणि प्रवासाला खूप चांगलं असतं. आता ही झाली आपली व्हेज थाळी. आता याच्यानंतर बघू आपली नॉनव्हेज थाळी येणार आहे, ती आता ती कशी आहे, त्यामध्ये आपल्याला काय काय भेटतं. तर आता आपली नॉनव्हेज थाळी आली आहे, तर बघूया नॉनव्हेज थाळीमध्ये आपल्याला काय काय मिळतं. जास्त काही फरक नाही आहे, भात आहे, डाळ आहे, चिकनचे दोन पीस दिलेत आपल्याला, बाकी भाजी पण सेमच आहे, दही आहे, स्वीट डिश आहे आणि चपात्या दिल्या आहेत आणि लोणचं दिलं आहे. तर जास्त काही फरक नाही आहे नॉनव्हेज नॉनव्हेजमध्ये, फक्त चिकनचे दोन पीस दिले आहेत, ती नॉनव्हेज थाळी झाली आहे. आणि चेक करून घ्या, याच्यामध्ये दोन प्रकार असतात. जर ट्रेचा कलर रेड असेल तर ती आपली नॉनव्हेज थाळी असते आणि ट्रेचा कलर समजा हा जो कलर आहे तो ग्रीन असेल तर ती व्हेज थाळी असते. तर आपण कन्फर्म करा आपण कोणती अ, कोणती अ, थाळी मागवली आणि आपल्याला काय मिळतं. तर आपण टेस्ट ह्याच्या अगोदरही केला, टेस्ट सेमच असते, अ, म्हणजे तामसिक असतं जेवण, आपलं रेग्युलर ट्रॅव्हलसाठी आपण खाऊ शकतो. आणि बाहेर मागवण्यापेक्षा तुम्ही, मी रेकमेंड करेल की तुम्ही ट्रेनमधलं जर तेजसने तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर ट्रेनचं जेवण जेव्हा खूप छान असतं ते. बॉटल करून पाणी कसं प्यायचं ते लाईव्ह प्रक्षेपण पण झाकण ठेवलेलं आहे. आता पाणी पियत आहे आम्ही. कसं पाणी पितो दाखवा आम्हाला पाणी पिऊन. येस, तर आम्ही बॉटलनं पाणी प्यालेलो आहे. आता झाकण घेतलेलं आहे. झाकण तुम्ही घेणार? ओके, झाकण घेतलेलं आहे आणि असं झाकण बंद करायचं. हा, इथे बघा आमच्याकडे बघा. येस, झाकण बंद करून बॉटल द्या आमच्याकडे. बॉटल द्या, बॉटल द्या. होय, बॉटल द्या. येस, बॉटल दिलेली आहे. आता आमचं पाणी पिऊन झालेलं आहे. येस, हाय पप्पाकडे चला.
साडे अकरा झालेत आणि ट्रेन आत्ता पनवेलला पोचली आहे. ट्रेन एक तास लेट आहे. ही साडे दहाला पोचणार होती पनवेलला, पण साडे अकरा वाजलेत. तर बघू आता दादरलाही किती वाजता पोहोचते. वाजलेत तर दीड वाजता आपण घरी पोहोचलो. तो ट्रेन जी होती ती दीड तास लेट होती, म्हणून पुढे काही जास्त शूट नाही करू शकलो. तर इथे आपण आता रत्नागिरीचा जो आपला व्लॉग होता तो आपण संपवतो आहे. तर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुमचे काही सजेशन असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.